मित्रांनो, अ, नमस्कार. तुमचे सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. सर्वात पहिले अ, तुम्हाला एक महत्त्वाची आणि आनंदाची एक बातमी शेअर करायची आहे. माझं YouTube चॅनल हे गुगल अकाउंटशी अधिकृतपणे लिंक झालं आहे. म्हणजे यूट्यूबकडनं जी मिळणारी कमाई ही आहे ही थेट माझ्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. अ, तुम्हाला मी ते साईडला स्क्रीनशॉट शेअर केलेला आहे, जो की यूट्यूबकडनं आलेला हा मेल आहे. अ, मित्रांनो, हा टप्पा पार करणं माझ्यासाठी खूप महत्त्वाचं होतं, अ, जे की अ, पूर्ण झालं आहे. मित्रांनो, हे शक्य झालं आहे तुमच्या सर्वांच्या पाठिंब्यामुळे, तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळे हे पूर्ण करू शकलो आहे. तरी तुमच्या सर्वांचे मनपूर्वक अ, धन्यवाद. अ, मित्रांनो, आपल्याला पुढे अजून बरंच काही करायचं आहे आणि अ, तुमची साथ हीच माझी खरी संपत्ती आहे. तर चला, भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमच्या सर्वांचे मनपूर्वक आभार. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जे कोणी नवीन असेल किंवा जे काही फेसबुकवरती बघत असेल तर अ, त्यांना त्यासाठी माझं YouTube चॅनल आहे, लक्ष्मण ठाकरे हे माझं YouTube चॅनल आहे. सबस्क्राईब करा आणि माझ्या प्रवासाचा अ, माझ्या या प्रवासाचा हिस्सा बना. अ, तर भेटू पुढील टप्प्यांमध्ये. तोपर्यंत धन्यवाद सर्वांचे मनपूर्वक.